डायटॉम्स हे सूक्ष्मजीव आहेत जे पाण्यात राहतात. डायटॉम्सच्या विविध आकारांमध्ये गोल, अर्धचंद्र आणि होडीसारख्या आकारांचा समावेश होतो. डायटॉम्सचे बाह्य कवच विस्तृतरित्या सजवलेल्या पारदर्शक काचेसारखे असते. डायटॉम्सचे वर्गीकरण त्यांच्या काचेसारख्या कवचाच्या आकार आणि रचनेवरून केले जाते. डायटॉम्सच्या 10,000पेक्षा अधिक प्रजाती आहेत. डायटॉम्सच्या प्रजाती विविध वातावरणात राहण्यास सक्षम आहेत. जर वातावरण बदलले तर विविध प्रजातींच्या डायटॉम्स नव्या वातावरणात राहू शकतात. त्यामुळे पाण्यातील उपस्थित डायटॉम्सवरून जलगुणवत्ता निश्चित केली जाऊ शकते. चला आता नदीकडे जाऊन काही डायटॉम्स जमा करूया. येथे नदी एक निवास क्षेत्रातून वाहते. प्रथम आपण नदीच्या तळावरून एक योग्य मोठा सपाट पृष्ठभाग असलेला दगड जमा करू. पृष्ठभागावर तपकिरी थर असलेल्या दगडावर लक्ष द्या. येथे निश्चितपणे डायटॉम्सचे विपुल प्रमाणात अस्तित्व असेल. दगड प्लास्टिकच्या ट्रेमध्ये ठेवून आपण त्याला टूथब्रशने घासू आणि दगडाच्या पृष्ठभागावरील सर्व तपकिरी थर काढून टाकण्याचा प्रयत्न करू. वेळोवेळी आपण पिपेटचा वापर करून दगडावर काही पाणी ओतू. डायटॉम्स जमा करण्यासाठी आपण फक्त पाण्याच्या पृष्ठभागाला सामोरे असलेल्या दगडाच्या बाजूला घासतो. शेवटी पिपेटचा वापर करून दगडावर पाणी टाकून त्याचा पृष्ठभाग स्वच्छ केला जाईल. डायटॉम्स प्लास्टिकच्या ट्रेच्या तळाशी जमा झालेल्या तपकिरी पाण्यात आहेत.
आता आपण गोळा केलेले डायटॉम्स सूक्ष्मदर्शकाखाली पाहूयात. हे जिवंत डायटॉम्स आहेत. काही डायटॉम्सच्या प्रजातींमध्ये हालचालीची क्षमता असते, तर काही प्रजातींमध्ये नाही. डायटॉम्सची हालचाल इतर सूक्ष्मजीवांच्या तुलनेत अनोखी आहे. त्यांच्या कवचांच्या आतून बाहेरपर्यंत डायटॉम्स श्लेष्म फायब्रिल्स सोडतात, ज्यामुळे त्यांना दगडाच्या पृष्ठभागावर आणि वाळूत सहजपणे सरकता येते. डायटॉम्स अनेक प्रकाश संश्लेषण करणाऱ्या जीवांपैकी आहेत, परंतु त्यांच्या क्लोरोप्लास्टमध्ये पिवळा रंगद्रव्य असतो, म्हणूनच ते सामान्यतः दिसणारे हिरवे रंग दाखवत नाहीत. डायटॉम्स मोठ्या प्रमाणात प्रकाश संश्लेषणाचे उत्पादने तयार करतात. खरं तर डायटॉम्स पृथ्वीवरील एकूण प्रकाश संश्लेषणाच्या साधारण 20 ते 25% उत्पादनात योगदान देतात. पृथ्वीवरील प्रकाश संश्लेषणात डायटॉम्स महत्त्वाची भूमिका बजावतात. वैज्ञानिक या सूक्ष्मजीवांच्या काचेच्या कवचाच्या संरचनेला कसे पाहू शकतात हे जाणून घेण्यासाठी कृपया भाग 2 पहा.